शरद कृषीच्या कृषी कन्यांची अकिवाटमध्ये शेती उपयोगी प्रात्यक्षिके. अकिवाट येथे Shamrao Patil Yadravkar educational and charitable trust संचलित व महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी संलग्नित शरद कृषी महाविद्यालय जैनापूर अंतर्गत ग्रामीण कृषी जागरूकता कार्यानुभव व ग्रामीण कृषी औद्योगिक जोड कार्यक्रमांमध्ये महाविद्यालयाच्या कृषी कन्या कुमारी मिताली कोळेकर, इंद्रायणी लाड, स्नेहल माळी, मायगोंडा पाटील, हरीशा पडवळ, प्रगती शिंदे, श्रावणी व तेलवेकर वैभवी यांनी अकिवाट, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर या गावांमध्ये शेतकऱ्यांना उपयोगी अशी प्रात्यक्षिके दिले. त्यामध्ये त्यांनी जनावरांना उपयोगी असे मुरघास बनवण्याचे प्रात्यक्षिक दिले. पिकांवरील रस शोषून घेणाऱ्या किड्यांचा प्रतिबंध करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या निंबोळी अर्क कसे बनवावे याचे देखील प्रात्यक्षिक दिले. तसेच फळ व भाजीपाला टिकवणूक व काढणी पश्चात तंत्रज्ञान अंतर्गत पनीर व टोमॅटो केचप कसे बनवावे याचे महिलांना प्रात्यक्षिक दिले. या प्रात्यक्षिकास शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला. अशी अनेक शेतकरी उपयोगी प्रात्यक्षिके त्या या 2.5 महिन्यात घेणार आहेत. यासाठी त्यांना कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक एस. जे. पाटील, उपप्राचार्य प्राध्यापक एस. एच. फलके, कार्यक्रम समन्वयक डॉक्टर रमेश कोळी, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक पी. व्ही. आवळे यांचे तसेच सर्व विशेष शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. Police of India न्यूजसाठी शिरोळ तालुका प्रतिनिधी चंद्रकांत माने.